आर्थिक व्यवहार करण्यासाठी भारतीयांकडून डिजिटल पर्यायांचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. बहुतांश जण पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे यासारखे ॲप वापरताना दिसून येतात. आता सोलापुरात चक्क फोन पेचे डमी ॲप वापरून पेमेंट सक्सेसफुल झाल्याचं दाखवत फसवणूक करण्याचा प्रयत्न झालाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूरच्या डफरीन चौकात असलेल्या सुपर पेट्रोल पंपावर धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका तरुणानं त्याच्या दुचाकीमध्ये तेराशे रुपयांचं पेट्रोल भरलं. त्यानंतर त्यानं त्या पेट्रोलचे बिल फोनपेवरून करतो असे सांगितलं. फोनपेवरून बिल सक्सेसफुल झालं असल्याचं मोबाईलमध्ये दाखवलं, पण ते पैसे त्या खात्यावर जमा झाले नाहीत. ही बाब त्या कर्मचाऱ्याला लक्षात आली तेव्हा त्यानं त्याची तक्रार मॅनेजरकडे केली. तेव्हा त्या पेट्रोल पंपावर आलेल्या तरुणानं मित्राच्या अकाउंटवरून ते बिल पे केलं, पण त्या तरुणानं फोनपेच्या डमी ॲपवरून हे बिल पे केल्याचं दाखवून पेट्रोल पंपवाल्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. कर्मचाऱ्यांनी त्या तरुणाला जाब विचारल्यानंतर त्या तरुणानं आपली चूक कबूल करत मी डमी ॲपवरून हा प्रकार केल्याचं कबूल केलं.
उघडते ॲप.
परमेश्वर तुम्ही जर बोला बोला.
बॅग घे, पूर्ण बॅग घे. थांब.
ए, बोलू दे. तू काय पण कर रे तू, मी ऐकत नाही आता.
ते तुझं हे दाखव. नाव का ओपन होत नाही मग? कसं काय मग? ते ते ॲप आम्हाला पण दाखव, कुठला, कुठून घेतला?
हो, त्या पोलिसाला फोन करा तिने बरोबर पोलिसाला लावता तिने बरोबर. नाही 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 पोलिसाला फोन करा.
बघा पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी काय सांगितलं.
पेट्रोल भरला आणि अकरा अकराशे रुपयाचे पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने किंवा स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलला बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल बघितला, माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तर परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
असं किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होते?
आता नाही सर, ते अकराशे रुपये ट्रान्झॅक्शन होतं. किती असं मी कसं सांगू शकणार? असं की हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं तेव्हा त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं की पैसे येतात, त्यांचं होत नाही, सर्व डाऊन आहे म्हणतात ते करतात. परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं, सर्व डाऊन असतं तर होते. ऍक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की आणि फ्रॉडाचं काही कसं ओळखणार त्याच्याकडनं. मग ते लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये, मग प्रत्येकाने सतर्क राहावं.